बिहारमध्ये 1 वर्षाच्या चिमुरड्याचं कौतुक होत आहे. या मुलाचा व्हिडिओही सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. या मुलाने एका मोठ्या सापाला चावून ठार मारल्याचा दावा केला जात आहे. ही घटना गया जिल्ह्यातील आहे. या घटनेनं संपूर्ण गाव हादरलं आहे. एवढंच नाही तर मुलाचे कुटुंबीय त्याला घेऊन गेलेल्या रुग्णालयातील कर्मचाऱ्यांनाही ही घटना ऐकून धक्का बसला आहे. विषारी सापाला चावून मारल्यानंतरही मुलगा हा ठणठणीत बरा आहे. त्यामुळे डॉक्टरही आश्चर्य व्यक्त करत आहेत. मीडिया रिपोर्टनुसार ही घटना 17 ऑगस्टला घडली आहे. फतेहपूर पोलीस स्टेशन हद्दीतील जमुहर गावात हा मुलगा आपल्या कुटुंबियांसह राहतो. रियांश असे या 1 वर्षाच्या मुलाचे नाव आहे. तो त्याच्या घराच्या टेरेसवर खेळत होता. खेळताना अचानक त्याच्याजवळ साप आला. त्याने त्या सापाला हातात धरून दातांनी चावून मारले. काही वेळाने कुटुंबीय छतावर आले. यावेळी त्यांनी जे पाहिलं ते पाहून त्यांना मोठाच धक्का बसला. त्यांना मुलाशेजारी मेलेला साप आढळला. त्यांनी मुलाला ताबडतोब स्थानिक रुग्णालयात नेले व डॉक्टरांना संपूर्ण घटनेची माहिती दिली.